बदलापूर वांगणीला जोडणारा उल्हास नदीपासून कुडसावरे गावालगत असणारा रस्ता अनेक दिवसांपासून दुरावस्थेत होता. या रस्त्यावरून प्रवास करताना प्रवाशांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत होते. हीच बाब लक्षात घेत आमदार किसन कथोरे यांच्या पुढाकाराने रस्त्याच्या डांबरीकरण कामाला सुरुवात करण्यात आली आहे. अनेक वर्षापासूनचा प्रलंबित रस्ता दुरुस्त होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून नुकताच रस्त्याचे भूमिपूजन करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी भाजप अंबरनाथ तालुका ग्रामीण अध्यक्ष विराज देशमुख, भाजप नेरळ मंडळ अध्यक्ष किशोर ठाकरे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते महेश बनोटे, स्वप्नील शेलवले, सुभाष रोणे, ढवळे कुडसावरे ग्रामपंचायत सदस्य आशा टेंबे, प्रदीप रोणे, प्रशांत रोणे आदी उपस्थित होते.
खूप आनंद वाटतोय की आज बरेच दिवसापासून रखडलेलं आपले कुडसावरे बदलापूर रोडवरील जे रस्त्याचं काम होतं त्याचं आज भूमिपूजन होतंय आणि इथल्या स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे की आज गेली साधारण ते दहा ते बारा वर्षापासून हा रस्ता प्रलंबित होता. त्यानंतर माननीय आमदार श्री किशनजी कथोरे साहेब यांच्या पाठपुराव्याने आपण या आज डांबरी रस्त्याचं भूमिपूजन करत आहोत. आज बरेच वर्ष आखड रखडलेलं काम आज आमदार साहेबांचं जर बघायला गेलं तालुक्यामध्ये आज तालुक्यामध्ये एक असा रस्ता नाही उरला आहे की जिथे आमदार साहेबांनी त्या रस्त्याचं कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरण नाही केलंय किंवा नूतनीकरण नाही केलंय. तर आज आम्हाला आमच्या विभागातला हा जो रस्ता बरेच वर्षापासून प्रलंबित होता, तर आज हा आमदार साहेबांच्या माध्यमातून यांच्या मार्फत या रस्त्याचं काम सुरू होतंय. तर आज सांगताना आनंद वाटतंय की आज या रस्त्याचे भूमिपूजन आमचे स्थानिक नेते इथल्या आशाताई टेंबे यांच्या हस्ते आज भूमिपूजन करण्यात आलेलं आहे आणि साधारणतः येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये साधारण एक महिन्याभरामध्ये हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल.
तसंच आम्ही एक पाच वर्ष ह्या रस्त्यासाठी मागणी करत होतो, पण ते आम्हाला रस्ता कॉन्क्रीट करण्यासाठी ते काही परवानगी देत नव्हते. साहेबांचे सुद्धा सतत ते पाठपुरावा होता. कॉन्क्रीट नाही झालं ना म्हणून डांबरीकरण तरी करून द्या असं सांगितलं साहेबांनी आणि साहेबांनी करून घेतले ते. त्यामुळे सगळ्यांचे आभार मानते.
Like, comment, share and subscribe.